शेतात मुगाची रास करत असताना मळणी यंत्रात साडी अडकून डोक्यावर जोरात आदळल्यानं शेतमजूर महिलेचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे घडली आहे. भामाबाई महादेव कोळेकर असं मृत महिलेचं नाव. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महादेव कोळेकर हे पत्नी भामाबाई, मुलगा आणि सून असे मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथे राहत असून मोलमजुरी करून पोट भरतात. गुरुवारी मोरवंची येथील रामा कोळेकर यांच्या शेतामध्ये मुगाची रास करण्यासाठी मजुरीनं इतर महिलांसाठी भामाबाई कोळेकर या गेल्या होत्या. दरम्यान पाच वाजण्याच्या सुमारास त्या मुगाची गठुडे उचलून मशीनमध्ये टाकत असताना मळणी मशीन फिरवणाऱ्या ट्रॅक्टरच्या जॉईंटमध्ये आणि मळणी मशीनच्या यंत्रात साडी अडकली. त्यामुळे पाय अडकून त्या जोरात डोक्यावर आपटल्या. त्यांच्या डोक्याला जब मोहोळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी चंद्रकांत ज्ञानदेव कोळेकर यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अधिक तपास मोहोळ पोलीस करीत आहेत.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.